warora तालुक्यातील आल्फर गावाजवळ नितेश तुरानकर यांच्या शेतालगतच्या नाल्यात एक प्रचंड मगर दिसल्याने गावात खळबळ उडाली. पाण्यात गेले असता अचानक मगर अंगावर चाल करून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच वनपरिषद अरोरा कार्यालयाने तात्काळ अपास एनजीओच्या रेस्क्यू टीमला पाचारण केले. अपास संस्थेच्या टीमने सुमारे दुपारी 1 वाजता बचाव मोहीम सुरू केली. पाण्यातील मगरीला पकडण्यासाठी जवळपास 2 तासांच्या प्रयत्नानंतर सापळा रचून अखेर तिला पकडण्यात टीमला यश आले. या रेस्क्यू मोहिमेत विशाल मोरे, हर्षल बाकडे, विवेक मोरे, पंकज खानोजे, प्रशांत राऊत, अमित नन्नावरे, राहुल पानघटे, शुभम भगत, श्रीपाद बाकडे आणि आशिष चहाकाटे यांनी सहभाग घेतला. वनविभागाकडून RFO Satish Shende, Shegaon RO Jitendra Lonkar, Temurda RO Diwakar Sambhare आणि आल्फर वनरक्षक हजारे यांनी समन्वय साधला. सदर मगरीचं वजन सुमारे 300 किलो असून लांबी 8.7 फूट आहे. पकडलेली मगर नंतर सुरक्षितपणे चारगाव धरणात सोडण्यात आली. आतापर्यंत 9 मगरांचे यशस्वी रेस्क्यू. अपास एनजीओने आतापर्यंत गडचांदूर, भद्रावती, warora परिसरातून एकूण 9 मगरींचे यशस्वी स्थानांतरण केले आहे. वाढत्या मानव मगर संघर्षाच्या पार्श्वभूमीवर संस्था आणि वनविभाग संयुक्तपणे असे रेस्क्यू ऑपरेशन सातत्याने राबवत आहेत. गावकऱ्यांनी या घटनेत सजगता दाखवून तात्काळ वनविभागाला माहिती दिल्याचे अधिकाऱ्यांनी कौतुक केले. वनविभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा वन्य प्राण्यांचा सामना झाल्यास तातडीने वनविभाग किंवा पोलिसांना कळवावे आणि पावसाळ्यानंतर नाल्यांजवळ किंवा तलावाजवळ पाणी भरण्यासाठी जाताना सावधगिरी बाळगावी.